विमान प्रवास ही अशी गोष्ट आहे जिचं आकर्षण सगळ्यांना असतं. अगदी डोमेस्टिक फ्लाईट जरी असेल तरी ढगांच्या सानिध्यात एक दीड तास घालवायची संधी मिळाली तर ती कोणी सोडत नाही. पण आजपासनं वीस पंचवीस वर्षाआधीचा विचार करा बरं. तुम्ही आम्ही जन्माला आलो तेव्हा विमानाने ट्रॅव्हल करणं एकदम बादशाही समजलं जायचं. उठसूट सगळे काही विमान प्रवास करायचे नाहीत. पण त्या काळात एक माणूस आला आणि त्याने हे सगळं चित्रच बदलून टाकलं. फ्लाईट्सचे तिकीट स्वस्त करून विमानात सामान्य माणसांसाठी जागा निर्माण केली. गरिबांसाठी फक्त एक रुपयात विमान प्रवास देणारी, सामान्यांना सर्वात स्वस्त विमान प्रवासाचा अनुभव देणारी ही व्यक्ती म्हणजे G R Gopinath. G R Gopinath यांनी दोन हजार तीन मध्ये डेक्कन एअरलाइन्सची स्थापना केली. या कंपनीनी मोठमोठ्या श्रीमंत लोकांना टार्गेट न करता सामान्य माणसांना विमानसेवा कशी देता येईल याचा फोकस केला आणि तीन वर्षात साधारण नव्वद टक्क्यापर्यंतचे शेअर आपल्या नावावर केले. दरवर्षी बेचाळीस टक्क्यांनी त्यांचे प्रवासी वाढायचे. पण चौदा वर्षात असं काय झालं की अत्यंत यशस्वी आणि सामान्यांचा विमान प्रवास सुकर करणारी ही कंपनी डबघाईला आली? त्याचीच ही गोष्ट. सुरुवात करू जी आर गोपीनाथ यांच्या लहानपणापासून. तेरा नोव्हेंबर एकोणीसशे एक्कावन्न ला जन्माला आलेले गोरूर रामस्वामी अय्यंगार गोपीनाथ उर्फ जी आर गोपीनाथ. त्यांचा जन्म कर्नाटकच्या मैसूरमधल्या गोरूर नावाच्या एका छोट्या गावात झाला. गोपीनाथ आठ भावांपैकी दुसऱ्या नंबरचे. त्यांचे वडील शाळेत शिक्षक होते. शाळेत जाण्याऐवजी होम स्कूलिंग केल्यानंतर छोट्या गोपीनाथना कन्नड शाळेत घालण्यात आलं. एकोणीसशे बासष्ट मध्ये विजापूरच्या सैनिक स्कूलमध्ये त्यांना प्रवेश मिळाला आणि त्यानंतर गोपीनाथ यांनी सैन्यात भरती होण्याचा प्रयत्न सुरू केला. त्यांची नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये निवड झाली आणि त्यानंतर त्यांनी आठ वर्ष भारतीय सैन्यात घालवली. एकोणीसशे एकाहत्तरच्या बांगलादेश मुक्ती संग्रामातही ते लढले. पण सैन्य सेवेत गोपीनाथ यांच्यावर बरीच बंधनं आहेत असं त्यांना वाटायला लागलं. त्यामुळे सुरुवातीपासूनच स्वतःचं काहीतरी करण्याचा त्यांचा विचार होता तो बळावला आणि वयाच्या अवघ्या अठ्ठावीसाव्या वर्षी गोपीनाथ यांनी सैन्यातनं निवृत्ती घेतली. त्यानंतर त्यांनी सगळा वेळ शेतीसाठी दिला. शेतीमध्ये इनोव्हेशन आणायचा प्रयत्न केला. दूध व्यवसाय, कुक्कुटपालन केलं. इकोलॉजिकल सस्टेनेबल सेरिकल्चर फार्म सुरू केलं, म्हणजे रेशीम किड्याचं फार्मिंग सुरू केलं. कर्नाटकच्या हॉटेलमध्ये कामही केलं. बाईक डीलर झाले, पण त्यांना हवा तसा जम बसत नव्हता. त्यांना जे करायचं होतं त्याची सुरुवात झाली एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये, जेव्हा गोपीनाथ यांनी डेक्कन एव्हिएशन नावाची कंपनी सुरू केली. आधी सैन्य आणि मग शेती असं करत त्यांनी आता एव्हिएशन कंपनीच्या माध्यमातून विमानं आणि हेलिकॉप्टर यांचे डील्स करायला सुरुवात केली. ही कंपनी चार्टर्ड हेलिकॉप्टर सेवा उपलब्ध करून द्यायची. तरी त्यांचं लक्ष अजूनही पूर्ण झालेलं नव्हतं. त्यांना दिसत होतं की भारतात सगळ्या गोष्टी विकत घेतल्या जातात, पण विमानाची तिकीटं ही अशी गोष्ट आहे जी अजूनही श्रीमंतांच्याच यादीतला एक भाग होती. गोपीनाथ यांनी ठरवलं की भारतातला सगळ्यात स्वस्त विमान प्रवास देणारी एअर डेक्कन एअरलाईट कंपनी सुरू करायची. पंचवीस ऑगस्ट दोन हजार तीन ला डेक्कन एअरलाईनचं पहिलं विमान झेपावलं बेंगलोर ते हुबळी. एअर डेक्कनची विमानं त्यावेळची वेगळी होती. पॅसेंजर प्लेन ज्यामध्ये आपण प्रवास करतो ती वेगळी असतात, पण गोपीनाथ यांनी कार्गो प्लेनलाच पॅसेंजर प्लेन बनवलं. त्याच्या सीट्स एकसारख्या असतात, फक्त इकॉनॉमी क्लास असतो. डेक्कन एअरलाइन्सच्या विमानात जेवण सुद्धा मिळायचं नाही, त्यामुळे आपोआपच तिकिटांची किंमत मिडल क्लासच्या खिशाला परवडेल अशी व्हायची. हळूहळू पॅसेंजर वाढले. कमी किमतीत विमान प्रवास होतोय म्हणल्यावर लोकांचा ओघ वाढला आणि प्रतिस्पर्धी कंपनीच्या मानाने तिकीट दर कमी असूनही डेक्कन एअरलाइन्स फायद्यात राहायला लागली. एवढ्या चांगल्या गोष्टी असूनही डेक्कन एअरच्या बाबतीत कोणत्या गोष्टी घडल्या तेही थोडक्यात बघूयात. एअर डेक्कन आल्यावर इतर डोमेस्टिक एअरलाईनला सुद्धा तोटा व्हायला लागला. अशा एअरलाईन्सनी सुद्धा मग कमी तिकिटांच्या फंड्यावर काम करायला सुरुवात केली. जेवणाच्या सोयी देऊन जास्त कम्फर्टेबल प्रवास द्यायचं आश्वासन त्यांनी प्रवाशांना दिलं. मग डेक्कन एअरला मार्केटिंग करून आपले ग्राहक आपल्याकडे राखून ठेवणं गरजेचं झालं. त्यांनी फंडिंगसाठी अनेकांना कंपनीत इन्व्हेस्ट करायला सांगितलं. त्यांचा रेव्हेन्यू बघून हाय रिटर्न्सच्या नादात अनेकांनी इन्व्हेस्टमेंटही केली. कोणत्याही विमान कंपनीला मेंटेनन्सचा खर्च, रनवे चार्जेस, सर्व्हिसिंग अँड पार्किंगचा खर्च आणि इंधनाचा खर्च हा करायलाच लागतो. चला, इंधनाचा खर्च थोडा पुढे मागे होतो, पण उरलेले तीन खर्च तर कंपल्सरी करायलाच लागतात. जेव्हा मार्केटमध्ये इतर एअरलाईन्स सुद्धा कमी पैशात तिकीटं द्यायला लागल्या तेव्हा डेक्कन एअरलाईन्सचं नुकसान व्हायला लागलं. त्यांची तिकीटं कमी होती पण खर्च मात्र सेमच होते. त्यांचे चार रूट्स होते आणि ज्यावर विमानं चालायची. त्यांना हे खर्च, रनवेमध्ये जागा ठेवणं, पायलट एअर होस्टेसचा पगार, स्टाफचा खर्च हे सगळं देणं अशक्य व्हायला लागलं. या सगळ्याचा लोड आला आणि प्रतिस्पर्ध्यांपेक्षा नफा सुद्धा होत नव्हता. शेवटी दोन हजार सात मध्ये दोनशे पन्नास करोडचा तोटा झाल्याने विजय मल्ल्याच्या किंगफिशर सोबत डेक्कन एअरचं विलिनीकरण झालं. कंपनीने इन्व्हेस्टरचे सगळे पैसे मार्केटिंगमध्ये लावल्याचं बोललं जातं. एक रुपयात विमानसेवा सुरू करण्यात आली. ही आयडिया कमाल होती, पण लॉंग टर्म मध्ये तग धरून ठेवायला तिचा उपयोग झाला नाही. येणाऱ्या प्रॉफिटचा जास्त भाग मार्केटिंग, जाहिरातीसाठी जायला लागला असं म्हटलं जातं. उरलेल्या पैशातनं खर्च मॅनेज करणं कठीण झालं. बिझनेस स्ट्रॅटेजी सुद्धा काहीशी घडली. खर्च भरून काढायला गोपीनाथ यांनी बँकेतनं कर्ज काढलं. ऑपरेशनमध्ये समस्या यायला लागल्या. फ्लाईट्स वारंवार कॅन्सल व्हायला लागले. एक गोष्ट नीट झाली नाही आणि हळूहळू सगळंच बिघडलं. शेवटी दोन हजार बारा मध्ये डेक्कन एअरचं ऑपरेशन बंद झालं आणि दोन हजार चौदा मध्ये डेक्कन एअर कंपनीला टाळा लागला. डेक्कन एअरलाइन्सच्या विलिनीकरणानंतर गोपीनाथ स्वस्त बसले नाही. त्यांनी पुन्हा उभं राहत दोन हजार तेरा मध्ये डेक्कन थ्री सिक्स्टी नावाची एक एअर कार्गो सेवा सुरू केली, पण ही सुद्धा यशस्वी झाली नाही. डेक्कन थ्री सिक्स्टीने थकबाकी भरली नाही, त्यामुळे जुलै दोन हजार तेरा मध्ये कर्नाटक उच्च न्यायालयाने एअरलाईन बंद करण्याचे आदेश दिले. मी दूध व्यवसायासाठी जनावरं पाळली, कोंबड्या पाळल्या, रेशीम कीटकांची शेती केली, बाईक डीलर झालो, स्टॉक ब्रोकर झालो, सिंचनासाठीचं सामान विकलं, कृषी सल्लागार झालो आणि शेवटी एव्हिएशनचा उद्योजक झालो. संघर्ष करणं, पडणं, उठणं, पुन्हा पडणं, पुन्हा उठणं आणि टेक ऑफ घेणं हेच आयुष्य आहे. सिम्पली फ्लाइंग नावाच्या पुस्तकातल्या या ओळी आहेत. कॅप्टन गोपीनाथ यांच्या आयुष्यावर, डेक्कन एअरच्या यशस्वी प्रवासावर आधारित हे पुस्तक आलं. या पुस्तकावर आधारित एक तमिळ सिनेमा दोन हजार वीस मध्ये बनला, ज्याचं नाव होतं सुररई पोतरू. साऊथ सुपरस्टार सूर्यानी यामध्ये मुख्य भूमिका साकारली. या सिनेमाचं विशेष कौतुक झालं आणि अनेक विभागांमध्ये त्याला राष्ट्रीय पुरस्कारही मिळाले. आता याच सिनेमाचा हिंदी रिमेक केला आहे, ज्याचं नाव आहे सरफिरा.
अक्षय कुमार, राधिका मदन हे या सिनेमात दिसत आहेत आणि बायोपिक किंग अक्षयनी सिनेमात चार चांद लावलेत अशी चर्चा कानावर येते. भलेही डेक्कन एअर बंद झाली, पण गोपीनाथ यांच्या कंपनीनी उभारणाऱ्या उद्योजकांना आशा दिली. स्पाइसजेट, इंडिगो सारखे एव्हिएशन इंडस्ट्रीतले आजच्या काळातले बडे प्लेअर इंटरनॅशनल विमानसेवा अगदी माफक दरात उपलब्ध करून देत आहेत. त्यामागची प्रेरणा कदाचित डेक्कन एअरचीच आहे. गोपीनाथ यांचा प्रभाव विमान वाहतूक क्षेत्रापलीकडचा आहे. त्यांचा बिझनेस माइंडसेट, व्यावसायिक कौशल्य यामुळे त्यांना जगात एक प्रभावी व्यक्तिमत्व बनवलेलं आहे. त्यांची यशोगाथा भारतात आणि त्या पलीकडेही इच्छुक उद्योजकांना प्रेरणा देणारी आहे एवढं नक्की. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी लगावबत्ती चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.